अग कशी बाई जोमान रेल्वे निघाली रुळाच्या वाटान. अगे कशी बाई जोमान रेल्वे निघाली रुळाच्या वाटान. अग येरमाळ्याला तिकीट काढून जाईन थाटान, येरमाळ्याला तिकीट काढून जाईन थाटान.
तुझा रेल्वे गाडीनं मी येईन एसटीनं, तुझा रेल्वे गाडीनं मी येईन एसटीनं.
ए कशी बाई जोमान रेल्वे निघाली रुळाच्या वाटान, कशी बाई जोमान रेल्वे निघाली रुळाच्या वाटान. ए येरमाळ्याला तिकीट काढून जाईन थाटान, येरमाळ्याला तिकीट काढून जाईन थाटान.
तुझा रेल्वे गाडीनं मी येईन एसटीनं, तुझा रेल्वे गाडीनं मी येईन एसटीनं.
काय सांगू तिची नवलाई, माझ्या जीवाची होती लाही,
जीवाची होती लाई, ह्याच्या जीवाची होती लाई.
आता निघाले घाई घाई कधी पाही.